SM star Marathi.
Nangola एकाच कुटुंबातील सासू सुनेचा संशयास्पद मृत्यू तर बाप लेकाची प्रकृती चिंताजनक. या गंभीर घटनेला आर्थिक देवाणघेवाणीचे कंगोरे तर नाहीत ना? नांगोळा एकाच कुटुंबातील सासू सुनेचा संशयास्पद मृत्यू तर बाप लेकाची प्रकृती चिंताजनक. या गंभीर घटनेला आर्थिक देवाणघेवाणीचे कंगोरे तर नाहीत ना? कवठेमहांकाळ तालुक्यातील नांगोळा येथे सासू आणि सून असा दोघींचा संशयास्पद मृत्यू झाला आहे. एवढंच नाही तर त्याच कुटुंबातील त्या मृत दोघींचे नवरे यांचीही प्रकृती अतिशय गंभीर अशी चिंताजनक आहे. बाप लेकाला प्रकृती चिंताजनक असल्याने प्राथमिक उपचार सुरू करून पुढील उपचारासाठी शासकीय मेडिकल महाविद्यालय व रुग्णालय मिरजकडे पाठविण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील आणि अगोदरच तपासकामी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात उपस्थित असणारे उपविभागीय पोलीस अधिकारी जत विभागचे सुनील साळुंके यांनी तात्काळ उपजिल्हा रुग्णालय कवठेमहांकाळ येथे धाव घेतली. घटनेची सविस्तर माहिती घेऊन कवठेमहांकाळ पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी घटनास्थळी नांगोळ येथे भेट दिली. घरातील सर्व पाहणी केली असता किचन कट्ट्यावर 4 ग्लास, एक चाकू, साखरेचा डब्बा, कापून पिळलेल्या अवस्थेतील लिंबूच्या फोडी आणि जनावरांच्यासाठी वापरण्यात येणारी औषधाचे पाकिट मिळून आले आहे. यावरून पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी या घरातील चौघांनी हे विषारी औषध प्राशन केले असावे असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. या घटनेची सविस्तर माहिती अशी की नांगोळा येथे कवठेमहांकाळ ढालगाव रोड लगत राहत असलेल्या मुस्लिम समाजातील समीर अल्लाउद्दीन पाटील वयवर्ष 32, काजल समीर पाटील वयवर्ष 29, अल्लाउद्दीन पाटील 55, रमेजा अल्लाउद्दीन पाटील वयवर्ष 45 हे एकाच कुटुंबातील रहिवासी. त्याच समाजाने मुस्लिम पण आडनाव पाटील कुटुंबात दुपारी 1च्या दरम्यान हा प्रकार घडला आहे. याच पाटील कुटुंबातील अल्लाउद्दीन पाटील वयवर्ष 55 वर्ष, रमेजा अल्लाउद्दीन पाटील वयवर्ष 45, समीर अल्लाउद्दीन पाटील वयवर्ष 32 वर्ष, काजल समीर पाटील वयवर्ष 29 दोघींची सासू अन आजसासू नातं असलेली महिला शेळ्या चरवून घरी आली. घरात पाहिलं तर घरात मुलगा आणि सून, नातू आणि नातसून असे चौघेजण घरात अस्ताव्यस्त बेशुद्ध अवस्थेत पडलेले दिसून आले. हे पाहून भारावून गेलेल्या वृद्ध महिलेने आरडाओरडा करून शेजारच्या लोकांना बोलावून घेतले. शेजाऱ्यांनी प्रसंगावधान राखून चार चाकी गाडीने या घरात अस्ताव्यस्त बेशुद्ध अवस्थेत पडलेल्या चौघांना उपचारासाठी कवठेमहांकाळ उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. डॉक्टर यांनी सासू आणि सून रुग्णालयात दाखल करण्यापूर्वीच मृत झाले असल्याबाबत घोषित केले. तर बाप आणि लेक यांची प्रकृती गंभीर असल्याने प्राथमिक उपचार सुरू केले. तपासणी करून या दोघांनाही काहीतरी विषारी औषध प्राशन केल्याचे प्राथमिक माहिती दिली. घटनास्थळी नांगोळ येथे भेट दिली. यावेळी विचित्र माहिती मिळाली. 15 दिवसापूर्वी मध्यान रात्रीच्या वेळी अल्लाउद्दीन पाटील यांच्या घराच्या भोवती अज्ञात व्यक्तींनी करणी भानामतीचा प्रकार केला असल्याची माहिती मिळाली. यामध्ये नारळ, लिंबू, सुया, दाबण, काळे कापड, हळदी, कुंकू, सिंदूर, मटण एवढेच नाही तर घरातील चौघांची नावंही लिंबूवरती लिहिलेली होती, अशीही माहिती मिळाली. हे सर्व सांगण्यापाठीमागे अंधश्रद्धेला खतपाणी घालणे असा नाही, तर घडलेल्या घटनेची सविस्तर माहिती दर्शकापर्यंत पोहोचवणे हा उद्देश आहे. या घटनेची सविस्तर माहिती घेतली, मात्र यातून जे प्रश्न निर्माण झाले ते मात्र अनुत्तरित राहिले. एकाच कुटुंबातील चौघांनी एकाच वेळी एकाच प्रकारचे विषारी औषध प्राशन करण्याचे नेमके कारण काय? विषारी औषध स्वतः प्राशन केले की करण्यास मजबूर केले? करणी भानामतीचा बनाव करून कोणी गेम तर केला नसेल? पूर्वीपासून बुवाबाजी आणि देवऋषीपणा करत असलेल्या अल्लाउद्दीन पाटीलकडून काम न झाल्याने अशा या कारणाने नाराज झाल्याने असा राग व्यक्त केला नसावा ना? का घरामध्ये कौटुंबिक कलह तर विकोपाला गेला नसावा? आर्थिक लुबाडणूक किंवा आर्थिक देवाणघेवाणीचा कोणी तगादा तर लावला नसावा? या दबावापोटी कुटुंबातील एका 6 महिने आणि 6 वर्षे वयाच्या चिमुकल्यांचा जीव किंवा दोघा वयोवृद्ध जन्मदात्या आईवडिलांचा हा विचार टोकाचे पाऊल उचलताना आला नाही का? यापूर्वीही मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथे अशीच घटना घडली होती. एकाच कुटुंबातील 9 माणसं भोंदू देवऋषाने आर्थिक देवाणघेवाणीतूनच विषारी औषध देऊन तब्बल 9 माणसं मारली होती. त्यामुळे ही गंभीर घटना संशयाच्या भोवऱ्यात सापडली आहे. कर्तव्यदक्ष जिल्हा पोलीस अधीक्षक संदीपजी घुगे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी जत विभाग जतचे सुनील साळुंके आणि कवठेमहांकाळ पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांच्यापुढं एक आव्हानच आहे. या गंभीर प्रकरणाचा उलगडा करून खऱ्या गुन्हेगारांच्या मुसक्या आवळणे पोलिसांच्या तपासाकडे संपूर्ण कवठेमहांकाळ तालुक्याचं लक्ष लागून राहिलं आहे.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी SM star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.